अंबाजोगाई नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आणि प्रत्येक प्रभागातून अनेक इच्छुक उमेदवारांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. आज अंबाजोगाई दर्शनची टीम गुरुवार पेठ या भागात आलेली. प्रभाग क्रमांक 10 हा गुरुवार पेठचा भाग आहे आणि या भागातून सौ आकांक्षा विक्रम परदेशी ह्या इच्छुक उमेदवार आहेत या भागातल्या आणि असंख्य महिलांची मागणी झाल्यामुळं परदेशी परिवारानं आकांक्षा मॅडमला उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी आपली उमेदवारी भारतीय जनता पार्टी अंबाजोगाई यांच्याकडे पक्षश्रेष्ठीकडे मागणी केलेली आहे. कदाचित पक्षाची इच्छा झाल्यानंतर यांची कदाचित उमेदवारी जाहीरसुद्धा होईल, तरी सुद्धा आपण त्यांचं मत काय आहे आणि यांची नगर परिषद निवडणूक लढण्याची इच्छा का झाली आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, तुमचं स्वागत आहे. नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये आपण निवडणूक लढवत आहात आणि आपली ही इच्छा का व्यक्त झाली?
मी या प्रभागातील प्रभाग क्रमांक 10 मधली महिला आहे, रहिवासी महिला आहे आणि आमच्या इथं बचत गट, मान वैष्णोदेवी नवरात्र महोत्सव असे वेगवेगळे आम्ही कार्यक्रम करतो आणि त्यात महिला पण एकत्र येतात. भरपूर महिलांचा प्रतिसाद मिळतो आणि त्यांची अशी इच्छा होती की OBC महिला राखीव
प्रभाग क्रमांक 10 महिलासाठी राखीव पडलेला आहे.
राखीव पडलेला आहे, तर हे अर्ज तुम्ही भरावा म्हणून अशी महिलांची मागणी होती आणि त्यासाठी मग मी घरी चर्चा केली, सगळ्यांशी चर्चा केली. मग घरच्यांनी असा निर्णय घेतला की हो, आपण उमेदवारी घ्यावी यावेळेस. तर आम्ही जाऊन काकाजींना बोललो आणि ते अर्ज काकाजींना बोललो आम्हाला ही उमेदवारी पाहिजे आणि त्यानंतर आम्ही अर्जसुद्धा भरला आणि
उमेदवारी म्हणजे उमेदवारी तुम्हाला मागितली.
मी त्यांच्या आम्ही उमेदवारी मागितली माझ्यासाठी आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या विश्वासावर पात्र ठरू काकाजींच्या
अच्छा, म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे आपण उमेदवारी मागितली आणि निश्चित तुम्हाला जर ती उमेदवारी मिळेल तर आपण त्यांच्या विश्वासात आपण पात्र ठरणार आहे.
मागितली. हो, पात्र ठरवणार.
अतिशय या भागातल्या महिलांच्या सर्वांच्या परिचयात असलेल्या आकांक्षा विक्रम परदेशी ह्या महिलांसाठी सातत्याने काम करतात आणि सर्व महिलांच्या मागणीनुसार या भागातील भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांनी उमेदवारी मागितली आणि निश्चितच त्यांचं कार्य पाहून भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळात त्यांची उमेदवारी जाहीर करेल असं आशा आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.